सियावर रामचंद्र की जय. सिद्धाश्रमामध्ये यज्ञ करणाऱ्या, तपस्या करणाऱ्या, साधना करणाऱ्या ऋषीमुनींना मारीचाच्या आणि सुबाहूच्या त्रासातून वाचविल्यानंतर, त्यांचं रक्षण केल्यानंतर, हा त्रास संपविल्यानंतर सिद्धाश्रमामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. ताटिका आणि सुंदाचा पुत्र मारीच कुठे कुठल्या कुठे निघून गेलाय. रावणाची ही सगळ्यात मोठी पहिली पिछेहाट आहे. रामायणामध्ये रावणासाठी ही वॉर्निंग बेल होती, वॉर्निंग बेल. देव असं येऊन अचानक मारत नसतो, अचानक मारत नसतोय, आला आणि झपकन मारून टाकलं आणि संपलं असं नसतं होत. देव आधीच सांगतो, बाबा नीट वाग, मी तुझा काळ बनून आलेलो आहे, तुला त्रास देऊ शकतो, तुला संपवू शकतो. कोणतंही काढून बघा, कोणत्याही अवतारात जेव्हा जेव्हा देवाने रूप घेऊन मारलंय तेव्हा तेव्हा धोक्याचे इशारे दिलेले आहेत. जशा आपल्या रस्त्यावर पाट्या असतात तशा पाट्या देवानी सुद्धा लावून ठेवलेल्या असतात. नो एंट्री, पुढे धोका आहे, गतिरोधक आहे, आगे अंधा मोड आहे, पुढे दिसत नाही, वाहने सावकाश चालवा, तीव्र उतार आहे, तीव्र चढ आहे, हे सगळं देवानी सांगितलेलं असतं रस्त्यावरच्या पाट्याप्रमाणे. ताटिका आणि मारीचाला संपवून, त्यांचा त्रास संपवून देवांनी रावणाला हा पहिला इशारा दिलाय, पहिली वॉर्निंग बेल दिली आहे. सावधान रावणा, तुझा काळ बनून मी आलोय. तुला वाटतंय ना तुझ्या माणसांना तुला कोणी मारू शकत नाही, तर मी आलोय, हे सांगितलं होतं. कळणाऱ्याला कळलं तर ना. देव मदत करायलाही सांगून येतो, मारायलाही सांगून येतो. आपली अडचण अशी आहे, आपण कान आणि डोळे झाकलेले असतात, डोळ्यावर चष्मा लावलेला असतो आणि त्या रंगातून बघत असतो. देव असतो का? मग देव आहे तर असं का होत आहे? आपल्या चुकीच्या शिक्षा, आपल्या चुकीचे दोष आपण देवावर टाकतो. देवा तुझी इतकी साधना करतो, तू कसा मदतीला येत नाहीस, देवा एवढा का रे त्रास दिला मला. अरे देव त्रास देत नाही, देव काहीच करत नाही, देव काही करत नाही. देव तुमच्या चांगल्या कामात बळ देतो आणि वाईट वेळेला इशारा देतो. हे कळला पाहिजे, एवढं कळलं तरी पुरेसं आहे. रावणाला तो इशारा रामचंद्राने दिलाय आणि रावणाला हा इशारा पोहोचल्याबरोबर इकडे सिद्धाश्रमामध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. यज्ञाची पूर्णाहुती झाली आहे. यज्ञाच्या पूर्णाहुतीनंतर चिरात्र रामचंद्र लक्ष्मणांनी महर्षी विश्वामित्रांच्या सोबत त्या वनामध्येच घालवण्याचं ठरवलेलं आहे. सगळ्या ऋषीमुनींनी रामाचे आभार मानलेत. देवा आपले मनपूर्वक आभार की आपण या सगळ्या गोष्टी आम्हाला केल्या.
विश्वामित्रांनीही रामा, तुला ज्या कारणासाठी मी आणलं होतं ते काम आता पूर्ण झालं आहे, आता पुढच्या प्रवासाला प्रारंभ करावा लागेल आणि पुढचा प्रवास खूपच छान आहे, तुला मला काही ठिकाणी न्यायचं आहे. रामचंद्राने विचारलं, मुनिवर आपण न्याल तिथे महात्मन, मी आपल्या सोबत आहे आणि यापुढे आपण हे कार्य संपलं असं म्हणण्याशिवाय मी आपल्यापासून दूर जाणार नाही, आपण न्याल तिथे मी यायला तयार आहे. ते म्हणाले, रामा आता आपल्याला जायचंय ते ठिकाण जनक राजाची नगरी मिथिला आहे, जनकपूर आहे. रामांना काहीच माहित नाही ना, त्यावेळेला काय असं नव्हतं इशारे, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है, असलं काही नव्हतं ना. त्यांनी सांगितलं की आपल्याला विदेह राजा जनकाच्याकडे जायचं आहे. बरं, दुसरं असं असतं की विचारायचं नसतं कशाला जायचंय, कायच काम आहे, नाही आलं तर जमणार नाही का, पुढच्या वेळा खेपाला गेलं तर जमणार नाही का, आता थकलोय मी, असं काही चांगल्या माणसांच्या सहवासात जायला मिळालं ना तर विचारायचं नसतं बरं का, लक्षात ठेवा. सज्जनांनी सांगितलं अमुक एक गोष्ट करायची आहे तर ती करायची. कशा करता, त्यानं काय होणार आहे, जमणार जावंच लागेल का, आत्ताच जावं लागेल का, पुन्हा नाही गेलं तर जमणार नाही का, अजून कुणाला सोबत घेता येईल का, परत कधी यायचंय, रस्ता कसा आहे, प्रवास कसा करावा लागेल, असले फालतू प्रश्न विचारायचेच नाहीत. सज्जनानं सांगितलंय ना चल, चलायचं. देवानं सांगितलंय ना कर, करायचं. देवाची आज्ञा पाळायची असते आणि देवाची आज्ञा पाळणारी माणसं भलेही वेडी वाटोत पण ती थेट देवाकडे जाऊ शकतात, लक्षात घ्या. आणि सज्जनांच्या आज्ञा पाळल्यानं आयुष्याचं भलंच होतं, चांगलंच होतं. रामाचं नाही का झालं? अहो, जिथे विश्वामित्रांची आज्ञा पाळल्यानंतर रामाच्या आयुष्याचं भलं झालं तिथे आपलं काय? तेव्हा लक्षात ठेवा, सज्जनांची आज्ञा पाळायची, संतांनी दिलेली आज्ञा पाळायची, संतांच्या आज्ञेचा अवेर करायचा नाही. विश्वामित्र म्हणाले, रामा आपल्याला जनक राजा, विदेह राजा, खूप नाव आहेत त्याची, विदेह राजा, जनक राजा, त्याच्याकडे जायचंय. आता हे जनकपूर जे गाव आहे ना, ज्याला मिथिला या नावाने ओळखलं जातं, हे आताच्या नेपाळमध्ये आहे. आताच्या नेपाळमध्ये नाव जनकपूर आहे. आणि या आता त्या प्रांतात जायचंय म्हणून त्याची ओळख करून देतो. हे जे मिथिला नावाचं, जनकपूर नावाचं राज्य आहे ना, त्याची भौगोलिक स्थिती समजून घेऊ. GPS on करावं लागेल बाबा, इथे पूजा करताना GPS on करावं लागतं, हे की नाही? जंबूद्वीपे दंडकारण्ये दक्षिणे किंवा उत्तर तीरे हे सांगावं लागतं. कॅलेंडर ऑन करावं लागतं. मासोत्तम मासे सांगावं लागतं की नाही? अमुक दिवसे अमुक वासरे अमुक नक्षत्रे, कोणत्या नक्षत्रावर, कोणत्या तिथीवर, कोणत्या दिवशी, कुठे, नेमका गंगेच्या कोणत्या तीरावर, मग मी कोण, माझं कुळ कोण, अमुक गोत्र कुलोत्पन्न, हे सगळं सांगून पूजा करावी लागते ना. कळलं पाहिजे ना कोण करायला. असंख्य लोक पूजेला बसलेली असतात, देवाला कसं करणार? आपण नाही का करत बघा, लात लागली एखाद्याला, चुकून पाय लागला की असा असा हलवतो, असा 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 हात करतो, असं करतो, म्हणजे पाया पडल्याचा हेतू असतो, तसं नसतं ते, ते ए मी मारली असा हेतू असतो सांगण्याचा. जसं आपल्याला आपल्या अस्तित्वाची ओळख करून द्यावी लागते पूजा करतानाही, तसं मिथिलेला जायचंय तर GPS on करावं लागेल की नाही आपल्याला? सांगतो मी मिथिला काय आहे, कुठे ते सांगतो. आताच्या नेपाळमध्ये जनकपूर नावाचं शहर आहे, तेच विदेह राजा जनकाचं गाव, विदेह राजा जनकाची राजधानी. याच्या पूर्वेला गंडकी नदी वाहते. रामायणातले उल्लेख आहेत हा, GPS on आहे म्हणजे तुमच्या लक्षात यावं, वाल्मिकींनी उगाच काहीतरी लिहिलेलं नाहीये, म्हणजे भूगोल तरी बरोबर सांगितलेला आहे. पूर्वेला गंडकी नदी वाहते, पश्चिमेला महानंदा नावाची नदी वाहते. पूर्वेला गंडकी, पश्चिमेला महानंदा, उत्तरेला उत्तुंग असा हिमालय आहे, तर दक्षिणेला गंगा नदी वाहते आहे. तीन बाजूनी नद्यांचा प्रवाह आहे, उत्तरेकडे उत्तुंग असा हिमालय आहे आणि या सगळ्यांच्या मध्ये वसलेलं हे जनकपूर नावाचं साम्राज्य आहे. जनकपुराचा पहिला राजा निमी आहे. गंमत अशी आहे की याची उत्पत्ती विष्णूपासून म्हणतात, म्हणजे थेट रामापासूनच, म्हणजे आपल्याच घरात रामचंद्र चाललेले आहेत. निमी, मिथी, उडावसू, नंदीवर्धन, सुकेतू, देवरात, ब्रह्मरथ, महावीर, सुधृती, धृष्टकेतू, हर्तश्व, बाहू, प्रज्वांतक, कीर्तिरथ, देवामिध, विबुध, महिवक्र, कीर्तिशता, महाशमन रोमण, स्वररमण, स्वर, त्यानंतर सिरध्वज. हा सिरध्वज म्हणजे जनक, त्याचं नाव सिरध्वज आहे, तो जनक. आता हा जो जनक राजा आहे त्याची पत्नी आहे सुनैना. वाल्मिकी रामायणात सुनैनाविषयी फारसा उल्लेख नाही आहे, म्हणजे फारसा कुठे उल्लेख झाल्याचं आठवत नाही. सुनैना असं म्हणतात की ती नागलक्ष्मी होती, नागलक्ष्मीची पुत्री होती, नागकन्या होती असल्याचं अनेकांचं मत आहे. आणि ही सुनैना महाराज जनकाची पत्नी आहे. यांना विदेह राजा सुद्धा म्हणतात. हे विदेह राजा म्हणजे धर्मात्मा आहेत. या भौतिक गोष्टीत, सुखसोयीच्या गोष्टीमध्ये अडकून न पडता अगदी आपले पूजापाठ नीट करणारे, अध्यात्म नीट बघणारे राजा आहेत. त्यांचं राज्यसुद्धा खूप मोठ्या लोकांच्यासाठी आध्यात्मिक केंद्र आहे, बौद्धिक केंद्र आहे, लक्षात ठेवा. यांचं बौद्धिक केंद्र आहे याज्ञवल्क्यांचं. याज्ञवल्क्य तिथे होते. उद्दालक अरुणी आणि गार्गी यांचा वावर, त्यांचा अभ्यास तिथेच चालायचा. या जनक राजाला दोन कन्या आहेत. एक सीता जी ज्येष्ठ आहे, जी जमिनीतून सापडली आहे सुनैना आणि जनकाला, तर दुसरी उर्मिला, जी उर्मिला जया एकादशीला जन्माला आली आणि सुद्धा एक नागलक्ष्मी आहे असा त्यांचा समज आहे. अशा जनकाच्या दरबारामध्ये एक यज्ञ चालू आहे. विश्वामित्र सांगतायत, अशा जनकाच्या दरबारामध्ये एक यज्ञ चालू आहे. त्या यज्ञाचं नाव आहे परमधर्म यज्ञ. या परमधर्म यज्ञात आपल्याला जायचं आहे आणि का जायचं आहे ते पण विश्वामित्र प्रभू श्रीरामचंद्रांना सांगतात. काय आहे ती कथा बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.